बारा एकसष्ट झिरो खत एन पी के फर्टिलायझर वापरण्याचे फायदे, वापरण्याची वेळ आणि स्टेजची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परिचय. बारा एकसष्ट झिरो हे खत एक उच्च फॉस्फरस फॉस्फेट खत आहे, ज्यामध्ये बारा टक्के नायट्रोजन एन, एकसष्ट टक्के फॉस्फरस पी आणि शून्य टक्के पोटॅशियम के असते. हे खत विशेषतः फॉस्फरसच्या कमतरतेसाठी किंवा फॉस्फरसची उच्च मागणी असलेल्या पिकांसाठी उपयोगी आहे. हे खत मुळांच्या वाढ, फुलधारणा आणि बियाणांच्या निर्मितीसाठी उपयुक्त आहे. खताचे फायदे. मुळांची मजबूत वाढ. फॉस्फरस मुळांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे. बारा एकसष्ट झिरो मध्ये फॉस्फरसची उच्च मात्रा असल्यामुळे हे खत पिकांच्या मुळांच्या वृद्धीला उत्तेजित करते. मुळांची घनता वाढल्यामुळे पिके मातीतील पोषक तत्वे अधिक चांगल्या प्रकारे शोषू शकतात. फुलधारणा आणि फळधारणा. हे खत फुलांच्या व फळांच्या निर्मितीसाठी उपयुक्त आहे. फॉस्फरसची उच्च मात्रा फुलधारणा वाढवते आणि त्यामुळे अधिक फळे येतात. यामुळे उत्पादन वाढण्याची शक्यता असते. जलद ऊर्जा वितरण. फॉस्फरस पिकांच्या ऊर्जा उत्पादन प्रक्रियेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. त्यामुळे पिके जलद वाढू शकतात, त्यांची उत्पादन क्षमता वाढते आणि रोगप्रतिकारक क्षमता सुधारते. बीज व अंकुरवाढ. बीजांच्या अंकुरणासाठी फॉस्फरस आवश्यक आहे. बारा ते एकसष्ट शून्य खत बीजांकुरणाला उत्तेजित करते, ज्यामुळे पिकांची प्रारंभिक अवस्था अधिक मजबूत होते. उत्पादन वाढ. या खताच्या वापरामुळे पिकाच्या वाढीमध्ये आणि उत्पादनामध्ये लक्षणीय सुधारणा होते. उच्च फॉस्फरस सामग्रीमुळे पिके अधिक मजबूत, उत्पादक आणि रोगप्रतिकारक होतात. खत वापरण्याची वेळ. पेरणीच्या वेळी खताचा वापर केल्यास पिकांच्या मुळांना सुरुवातीपासून फॉस्फरसची उपलब्धता होते. हे विशेषतः फॉस्फरसच्या कमतरतेमुळे पिकांच्या प्रारंभिक वाढीस बाधा येत असल्यास उपयुक्त आहे. रोपवाटीमध्ये जर पिकांची रोपे तयार केली जात असतील तर रोपांची सुरुवात मजबूत करण्यासाठी रोपवाटीच्या काळात हे खत वापरले जाते. यामुळे रोपे अधिक वेगाने व सशक्तपणे विकसित होतात. खत वापरण्याचे स्टेज. प्रारंभिक अवस्था, गर्भविकास व अंकुरण. नंतर बारा एकसष्ट झिरो खत वापरावे. या अवस्थेत मुळांच्या विकासाला गती मिळते आणि पिकांच्या प्रारंभिक वाढीसाठी फॉस्फरसची गरज पूर्ण होते. फुलधारणा व फळधारणा. पिकांच्या फुलधारणा किंवा फळधारणा अवस्थेत, विशेषतः जेव्हा फॉस्फरसची गरज वाढते, तेव्हा बारा एकसष्ट झिरो खताचा वापर करावा. यामुळे फुलांची संख्या वाढते, फुलधारणा उत्तम होते आणि त्यामुळे पिकाचे उत्पादन वाढते.
मध्यम व परिपक्व अवस्था. काही पिकांसाठी मध्यम किंवा परिपक्व अवस्थेत फॉस्फरसची आवश्यकता असू शकते. अशा वेळी हे खत वापरल्यास उत्पादनात सुधारणा होते. खत वापरण्याच्या पद्धती. एक सरळ खत म्हणून बार एकसष्ट झिरो खताला पिकांच्या मुळांजवळ जमिनीत मिसळून देणे उपयुक्त ठरते. हे खत जलद प्रभाव दाखवते. फोलियर स्प्रे. या खताचा फोलियर स्प्रे पानांवर फवारणी करून देखील वापर केला जाऊ शकतो. या पद्धतीने पिकांना जलद फॉस्फरस उपलब्ध होतो, जो त्यांची वाढ सुधारतो. बार एकसष्ट झिरो हे खत पिकांच्या प्रारंभिक वाढीसाठी, फुलधारणेसाठी आणि उत्पादन वाढीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. याचा योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने वापर केल्यास पिके सशक्त, उत्पादक आणि अधिक रोगप्रतिकारक होतात. यामुळे शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळण्याची शक्यता असते.